गोलंदाजीसाठी एक सर्वोत्तम गोलंदाज धनंजय भिंताडे गोलंदाजीसाठी आलेत. पहिला चेंडू यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे टाकला गेला. एक सर्वोत्तम नाव म्हणून ओळखलं जातं, परंतु त्यांच्या विरोधात कोण आहे पहा, ज्यांनी या स्पर्धेतील अर्धशतक लगावलं तेच अतुल दिंडे यांच्या नावाचा देखील डंका सातत्याने घेतला गेला, तेच अतुल दिंडे. परंतु या चेंडूवरती एक्स्ट्रा धावा देखील घेतल्या गेल्या आहेत. या स्पर्धेतील सर्वोत्तम पारी ज्यांच्या माध्यमातून खेळली गेली तेच पोलिसी दणका ज्यांच्या माध्यमातून दिला गेला तेच अतुल दिंडे स्ट्राईक वरती पाहायला भेटतायत. नॉन स्ट्राईकला पाहायला भेटते युवराज. ओहो, या चेंडूवरती फसवण्याचं काम केलंय धनंजय भिंताडे यांनी. सर्वोत्तम फलंदाजाला इथे मात्र बाद केलंय. अतुल दिंडे या खेळाडूला इथे मात्र बाद केलं गेलंय. धनंजय भिंताडे यांच्या माध्यमातून या फलंदाजाला इथे मात्र माघारी परतवलं गेलंय. विशालजी कल्याणकर सर यांच्या माध्यमातून या खेळाडूला आज पाचारण केलं गेलंय, या संघामध्ये स्थान दिलं गेलंय. धनंजय भिंताडे युट्यूबच्या माध्यमातून हे नाव सर्च केलं तर आपल्याला मोठमोठ्या खेळा यांच्या माध्यमातून साकारलेल्या खेळा इथे मात्र युट्यूबच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटेल. मोठमोठ्या टुर्नामेंट यांच्या माध्यमातून देखील केल्या गेल्या आहेत, परंतु अपोजिट संघाकडे ग्रामीण स्टार खेळाडू देखील आहेत. ग्रामीणचे हे खेळाडू चांगल्या प्रकारे यांची देखील कामगिरी राहिली आहे आणि त्याचमुळे क्वार्टर फायनल मध्ये यांनी देखील प्रवेश केला आहे. चांगल्या प्रकारे खेळ साखळी पद्धतीच्या सामन्यामध्ये यांच्या माध्यमातून पाहायला भेटला आहे. न्यू फलंदाज मैदानावरती आले तर विकास नावाप्रमाणे संघाचा विकास करण्यासाठी पाहूया कशा प्रकारे इथे मात्र आपला खेळ इथे मात्र सजवतील. अपोजिट संघाकडे नक्कीच मोठे खेळाडू आहेत, परंतु आपण देखील तेवढेच ताकदीचे खेळाडू आहेत हे अपोजिट संघाला दाखवावं लागेल. चांगलं क्षेत्ररक्षण इथे मात्र संतोष यांच्या माध्यमातून झालंय. अजून एक सर्वोत्तम खेळाडू म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते संतोष चांगली कामगिरी करताना दिसत आहेत, परंतु विकास देखील इथे मात्र आपल्या संघासाठी धावा करण्यासाठी चांगले प्रयत्न देखील करताना दिसत आहेत. धनंजय बिंताडे यांच्या माध्यमातून खूप साऱ्या मोठमोठ्या ट्रॉफ्या खेळल्या गेल्या आहेत. खूप साऱ्या मैदानावरती मेडन षटक देखील त्यांच्या माध्यमातून टाकले गेले आहेत. एन बी ट्रॉफी असेल, त्याचबरोबर रत्नागिरी चॅम्पियन ट्रॉफी असेल, रतनबुवा मानाची अजून एक ट्रॉफी, अशा मोठमोठ्या स्पर्धेमध्ये या खेळाडूच्या नावाची चर्चा वारंवार होताना दिसले. तेच धनंजय भिंताडे सर गोलंदाजी मार्कवर आडव्या बॅटने फटक्याला सजवण्याचा प्रयत्न आणि उर्वरित काम एक सिनियर खेळाडू म्हणून ज्यांना ओळखलं जातं, ज्यांच्या नावाची चर्चा वारंवार घेतली जाते तेच पप्पू रामगुडे सर हे देखील चांगलं क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत. पहिले षटक धनंजय भिंताडे यांच्या माध्यमातून टाकलं गेलं. पहिल्या षटकामध्ये धावा इथे मात्र रोखल्या गेल्या, फक्त तीन धावा खर्ची केल्या गेल्या आणि सर्वोत्तम फलंदाज अतुल दिंडे सर यांना इथे मात्र बॅक टू the pavilion देखील पाठवलं गेलं. या स्पर्धेमधील ज्यांनी सर्वोत्तम पारी सजवली अतुल दिंडे सर यांच्या माध्यमातून एक सर्वोत्तम पारी पन्नास धावांची वादळी पारी खेळली खेळली गेली होती, त्याच फलंदाजाला इथे मात्र जेल बंद केलंय. या महत्वाच्या मॅच मध्ये अतुल दिंडे नावाचं वादळ लवकर शमवलं गेलंय, परंतु या दोन्ही फलंदाजामध्ये ताकद आहे. एका बाजूला विकास आणि त्याचबरोबर युवराज यांना देखील चांगली कामगिरी करायला लागेल. आता मात्र इचलकरंजीचा हा सुपरस्टार म्हणून ज्यांना ओळखलं जातं जावेद संधी गोलंदाजी मार्कवर आले आहेत. इचलकरंजीचा हा सुपरस्टार गोलंदाजी मार्कवर येताना दिसतोय. यांचा देखील खेळ आपण कित्येक वर्ष पाहत आलायत. जावेद संधी पुन्हा एकदा फिरकीची जादू इथे मात्र पेश केली जाते, सर्वोत्तम गोलंदाजी केली जाते. धनंजय भिंताडे यांच्या बरोबरीने यांनी देखील पावलांवरती पाऊल टाकायला सुरुवात केली आहे. सर्वोत्तम चेंडू यांच्या माध्यमातून टाकले जात आहेत, परंतु याच भोगावती स्पोर्ट्स संघाला इथे मात्र उत्तर शोधावे लागतील. भोगावती स्पोर्ट्स संघाकडे देखील स्टारकास्ट खेळाडू आहेत, ग्रामीणचे खेळाडू आहेत. या संघाकडे कोणताही मोठा खेळाडू नाही आहे, परंतु ग्रामीणची हे खेळाडू जे आहेत ते स्टार आहेत. पाहूया कशा प्रकारे कामगिरी करतील भोगावती स्पोर्ट्सचा हा संघ. चांगला फटका सरळ बॅटने या फटक्याला सजवलं गेलंय. पाहूया धावा किती येतील हे देखील पाहण्याजोगं असेल. एकेरी धाव इथे मात्र घेतली जाते, दुहेरी धावेमध्ये कन्वर्ट करू शकले नाहीये. एकाच धावेवरती इथे मात्र समाधान मानावं लागतंय. उर्वरित काम क्षेत्ररक्षणाची भूमिका इथे मात्र संदीप मकवाना यांच्या माध्यमातून पूर्ण केली गेली आहे.
आपल्या दख्खन पन्हाळा संघाला सपोर्ट करण्यासाठी सागर सर देखील या स्पर्धेमध्ये आले आहेत सपोर्ट करण्यासाठी. यांचा देखील संघ जो आहे तो सेमी फायनल मध्ये प्रवेश करताना दिसला आहे. पाहूया या सामन्यामध्ये कोणता संघ सेमी फायनलचा द्वार जे आहे ते उघडण्यामध्ये यशस्वी होईल. एका बाजूला भोगावती स्पोर्ट्स तर दुसऱ्या बाजूला आहे तो म्हणजेच पांडुरंग सीसी विनायक अण्णा नागर विनायकांना नागर मनोळे सरांचा हा संघ पांडुरंग सीसी चांगली कामगिरी करताना दिसतोय, परंतु भोगावती स्पोर्ट्स संघाला देखील कमबॅक करावं लागेल. या चेंडूवरती फुलटॉस चेंडू टाकला गेलाय, पंचांचा इशारा येतोय नो चेंडूचा. अतिरिक्त हाईट या चेंडूवरती पाहायला भेटली आणि त्याचमुळे पंचांचा इशारा आलाय नो चेंडूचा. म्हणजेच पुढील चेंडूवरती सुदर्शन चक्र पंचांचं फिरताना दिसतंय. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे सात धावा धावफलकावरती. भोगावती स्पोर्ट्स संघाला उत्तर शोधावे लागतील. पाच षटकांचा हा सामना आहे आणि या पाच षटकांमध्ये आपल्याला अपोजिट संघावरती एक मोठं आव्हान इथे मात्र प्रस्थापित करावं लागेल. ओ हो, चांगली गोलंदाजी जावेद संधी यांच्या माध्यमातून झाली आहे. दुसरं षटक देखील इथे मात्र खाली गेलंय. पहिल्या दोन षटकामध्ये धावा इथे मात्र रोखल्या गेल्या आहेत. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे फक्त सात धावा धावफलकावरती. भोगावती स्पोर्ट्सचा संघ थोडासा अडचणीत आलाय. पाहूया या भोगावती स्पोर्ट्सला अडचणीतून कोणता खेळाडू इथे मात्र उभारी देईल. आपल्या संघाचं मनोधैर्य वाढवण्यासाठी कोणता खेळाडू आपल्या सर्वोत्तम खेळाचं प्रदर्शन करेल. परंतु स्क्रीनवरती पहा कोण आलेत. स्क्रीनवरती आलेत सर्वोत्तम खेळाडू म्हणून ज्यांना ओळखलं जातं, गेल्या वर्षी बेस्ट बॉलरचा किताब ज्यांनी मिळवला तेच गोलंदाजीसाठी आलेत. पिंपरी चिंचवडचा हा नन्ना मुन्ना जादूगार पुण्याहून निपाणी हे अंतर कापून आलेत. रोहन करात गोलंदाजीसाठी आलेत. फिरकीचा जादूगार आपली जादू पेश करताना दिसतोय. पहिला चेंडू निर्धाव देखील त्यांच्या माध्यमातून टाकला जातोय. कित्येक मोठमोठ्या संघ खेळाडूंना आपल्या गोलंदाजीने ज्याने नाचवलं तेच रोहन करात गोलंदाजीसाठी. ओहो, या चेंडूवरती आपली मॅजिक क्रिएट केली जाते. रोहन करात यशाची उंच शिखरे या खेळाडूने लवकर गाठलेत. एक सर्वोत्तम खेळाडू म्हणून ज्यांना ओळखलं जातं, पिंपरी चिंचवडचा हा सितारा गोलंदाजीसाठी नन्ना मुन्ना जादूगार. माझे फेवरेट प्लेअर जर पाहायला गेलं तर गोलंदाजीमध्ये फिरोज शेख असतील, अनिकेत सानप माझे गुरु गोलंदाजीमधले, आणि त्याचबरोबर नाझीम गुल्ली आणि त्यानंतर सागर कांबळे हे चार गोलंदाज माझे फेवरेट आहेत. त्याचबरोबर रोहन खरात यांचं देखील फेवरेट लिस्टमध्ये नाव आहे. तेच रोहन खरात चांगली गोलंदाजी देखील करताना दिसत आहेत, परंतु याच रोहन खरातवरती उत्तर शोधावे लागतील. युवराज यांना युवराजाप्रमाणे इथे मात्र कामगिरी करावी लागेल. पायांवरती थोडस बेड्या ठोकल्या आहेत, परंतु या जर बेड्या जुगारून द्यायच्या असतील, या बेड्या फोडायच्या असतील तर आता मात्र विश्वासाने कामगिरी करावी लागेल. ओ हो, नन्ना मुन्ना जादूगार पुन्हा एकदा आपली जादू पेश करताना दिसतोय. सुरेख गोलंदाजी इथे मात्र करताना दिसतोय. विशालजी कल्याणकर सर यांनी या खेळाडूला आपल्या संघामध्ये
एकवीस.
विशालजी कल्याणकर सर या, यांनी या खेळाडूला आज आपल्या प्लेइंग इलेव्हन लिस्ट मध्ये सामील करून घेतलंय. खास पिंपरी चिंचवड वरून या खेळाडूला आज निपाणी एवढा अंतर कापायला भाग पाडलं जात आहे. चांगलं क्षेत्ररक्षण संतोष याच्या माध्यमातून पाहायला भेटलंय. बेळगावचा अजून एक सितारा चांगलं क्षेत्ररक्षण करताना दिसलाय. याचा देखील खेळ आपण यानंतरच्या इनिंगमध्ये पाहाल, परंतु त्याआधी युवराज आणि विकास यांना थोडंसं उत्तर शोधावं लागतील. तीन षटकांचा खेळ इथे मात्र समाप्त झालाय. तीन षटकांमध्ये धावा जमवल्या गेल्यात फक्त नऊ धावा. भोगावती स्पोर्ट्स संघाला आता मात्र खडबडून जाग जाग व्हावं लागेल.
बॅट्समन कोण? सुनील आडनाव काय?
फलंदाजीसाठी आले तर सुनील कांबळे यांचं देखील नाव त्यांच्या परिसरामध्ये खूप मोठं आहे. एक ऑलराऊंडर खेळाडू म्हणून यांना देखील पाहिलं जातं. पाहूया सुनील कांबळे कशा प्रकारे या फलंदाजांवरती तुटून पडतील. गोलंदाजीसाठी आले तर अमित अमित तांबे गोलंदाजीसाठी आले. पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी करतील. आतापर्यंत तिन्ही गोलंदाजींनी सर्वोत्तम कामगिरी केली आहे. पहिलं षटक टेनिस क्रिकेट मधील एक मोठं नाव म्हणून ज्यांना ओळखलं जातं धनंजय बिनताडे गोलंदाजीसाठी आले. पहिलं षटक तीन धावेचं टाकलं आणि त्यांच्या पाठोपाठ पावलांवरती पाऊल जावेद संधी यांनी देखील टाकली. चांगल्या प्रकारे गोलंदाजी केली. चार धावा रोख चार धावांचं षटक टाकलं. दुसरं षटक देखील धावा रोखल्या गेल्या. तिसऱ्या षटकामध्ये नन्ना मुन्ना जादूगार आला, त्याने देखील दोन धावा दिल्या आणि अशा प्रकारे नऊ धावा धाव फलकावरती. ओहो, इथे मात्र
कमळे सरांचं नाव काय?
सुनील कांबळे सर आले मैदानावरती आणि त्यांनी देखील आत, आत्मविश्वासाने कामगिरी करायला सुरुवात केली आहे. याच फटकेबाजीची खऱ्या अर्थाने पहिल्या चेंडूपासून गरज होती, परंतु उशिरा इथे मात्र शानपण आलंय, परंतु अजूनही वेळ आपली गेली नाही आहे. सुनील कांबळे यांना आपला क्लास इथे मात्र दाखवावा लागेल, आपल्या बॅटिंगची ताकद इथे मात्र दाखवावी लागेल. पुन्हा एकदा शॉर्ट ऑफ पुलचा चेंडू पुल सक्सेसफुल केलाय. चेंडू जातोय सरळ सीमारेषा पार, चौकार चार धावेसाठी.
युवराज किधर रिटायर हो गया ना युवराज?
या षटकामध्ये धावा थोड्याशा बरसण्याचं काम केलं जात आहे. धावसंख्येला आकार देण्याचं काम इथे मात्र सुनील कांबळे सरांच्या माध्यमातून केलं जात आहे. पाहूया सुनील कांबळे सर कशा प्रकारे खिंड लढवतील. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे एकोणीस धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. आता मात्र घुटना टेक तमाशा देख, परंतु थोडस शरणागती पत्करायला भाग पाडलं जात आहे गोलंदाजांनी. इथे मात्र कमबॅक केलाय. धावसंख्या जाऊन पोहोचली एकोणीस धावा. भोगावती स्पोर्ट्स संघाला आता मात्र आत्मविश्वासाने कामगिरी करण्याची गरज आहे. आपल्यामध्ये देखील क्षमता आहे, आपल्याला देखील या स्पर्धेमध्ये सर्वोत्तम कामगिरी करायची आहे आणि सेमी फायनल मध्ये प्रवेश करायचा आहे. त्यासाठी भोगावती स्पोर्ट्स संघाला आत्मविश्वासाने कामगिरी करावी लागेल. समोर कोण आहे हे पाहण्यापेक्षा आपल्यामध्ये काय पोटेन्शियल आहे, आपल्यामध्ये काय ताकद आहे, ही ताकद इथे मात्र अपोजिट संघाला दाखवावी लागेल. त्यासाठी आत्मविश्वास हे हत्यार महत्वाचं आहे आणि हे हत्यार थोडंसं बाळगताना दिसतात. इथे मात्र सुनील कांबळे सर यांच्या माध्यमातून चांगली फलंदाजी होताना दिसते. चेंडू जाईल का सीमारेषा पार? नक्कीच या चेंडूला अडवलं देखील गेलंय. धनंजयजी बिंदाडे सर यांच्या माध्यमातून फेकी थोडीशी खराब पाहायला भेटली, परंतु तोपर्यंत धावा इथे मात्र कंप्लीट केल्या गेल्या तीन आणि या तीन धावेने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली बावीस धावा धावफलकावरती.
विकास ने डॉट
भोगावती स्पोर्ट्स संघ पाहूया कशा प्रकारे कामगिरी करतोय. या संघाकडे देखील जर पाहायला गेलं तर स्टार खेळाडू आहेत. या स्टार खेळाडूंना थोडंसं आपला क्लास इथे मात्र दाखवावं लागेल. चांगलं क्षेत्ररक्षण, चांगलं बॅकअप इथे मात्र पाहायला भेटलंय. संदीप मकवाना यांच्या माध्यमातून चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला भेटलं आणि या संदीप मकवानाच्या या चांगल्या क्षेत्ररक्षणाबद्दल पप्पू रामगुडे सर यांच्या माध्यमातून देखील थोडंसं प्रोत्साहन दिलं गेलं आहे क्षेत्ररक्षकाला.
छह बॉल
चार षटकांचा खेळ इथे मात्र समाप्त झालाय. चार षटकामध्ये संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले तेवीस धावा. भोगावती स्पोर्ट्स साखळी फेरीमध्ये या संघाने अप्रतिम कामगिरी केली होती. या संघाचा सुपरस्टार ठरला होता. पहिल्या तीन मॅच मध्ये सर्वोत्तम पारी ज्यांनी सजवली होती अतुल दिंडे हे लवकर बाद झाले आणि त्यानंतर या संघाला थोडंसं जर पाहायला गेलं तर समस्यांना सामोरं जावं लागलं. अतुल दिंडे सर यांच्या माध्यमातून या स्पर्धेमध्ये सर्वोत्तम कामगिरी केली गेली. बेस्ट बॅट्समनच्या लढतीमध्ये यांचं नाव अग्रगण्य आहे, कारण का पहिल्या तीन मॅच मध्ये याच खेळाडूंनी अक्षरशः बरसणारी बॅटिंग पाहायला भेटली होती. सातत्य राखण्यामध्ये यश आलं होतं पहिल्या दिवशी, परंतु याच या खेळाडूला आजच्या दिवसामध्ये, महत्वाच्या दिवसामध्ये फार मोठी चमकदार कारगी-, कामगिरी करता आली नाहीये आणि त्याचमुळे यांचा संघ जो आहे तो थोडासा अडचणीत सापडलाय.
सुनील सुनील
और ये चौकार भी उसने मारा.
सुनील ने छह मारा, चार भी सुनील ने मारा, दो भी सुनील ने किया, एक भी सुनील ने मारा, एक विकास ने, एक कैसा विकास मारे, वो
हम्म हम्म एक विकास ने.
नाही,
वाइट चे होते.
वाईट
बाईकची वाय ह्याची होती ना,
लागले ते बाजूला हाताला काय लागून घेतलं.
मग ती यांच्या बॅटमधून आली, सुनीलच्या सुनीलच्या सुनीलच्याच बॅटमधून.
तो सुनील के बैट में आया तो ये कैसा स्ट्राइक पे आ गया अगले ओवर में? विकास कैसे आ गया अगले स्ट्राइक पे?
मग काय माहित नाही. थांब तू, अरे मग ते
वही तो दिक्कत है.
मी लक्ष देत नाही मग विचार काय माहिती. हे कोण आला बॅट्समन?
तेव्हा जेव्हा
हे बॅट्समन कोण आला? हे
पिंटू ना
फलंदाजीसाठी आलेत पिंटू खामकर सर मैदानावरती आलेत. यांचं देखील नाव त्यांच्या परिसरामध्ये सातत्याने एक मोठा खेळाडू म्हणून ओळखलं जातं. त्याच नावारूपाला साजेशी कामगिरी इथे मात्र करावी लागेल. ओहो, फिरकीची जादू इथे मात्र पेश केली जाते. नन्ना मुन्ना जादूगार आपल्या फिरकीच्या तालावरती पुन्हा एकदा नाचवताना दिसतोय. सर्वोत्तम गोलंदाजी पुन्हा एकदा लयमध्ये आलाय हा गोलंदाज.
अगले ओव्हर, पिछले ओव्हर में
पुढचा
जर पाहायला गेलं तर एम पी एल स्पर्धा देखील यांच्या माध्यमातून खेळल्या गेली. ऋतुराज गायकवाड यांच्या स्प-, संघामध्ये याचं देखील नाव होतं. ओहो, या चेंडूवरती, अ, एकेरी धाव जी आहे ती घेतली जाते. एकेरी धावाने संघाच्या धावसंख्येमध्ये भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे
किया है ये बॉलर ने आउट किया,
पंचवीस
पंचवीस धावा धावफलकावरती लागले जात आहेत.
पहले बॉल आउट किया ना उसको.
इथे मात्र षटक संपलं आहे. षटकाच्या समाप्तीनंतर, पाच षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. भोगावती स्पोर्ट्स संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे फक्त पंचवीस धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत.
पंचवीस.
भोगावती स्पोर्ट्स संघ साखळी सामन्यामध्ये या संघाने सर्वोत्तम कामगिरी केली होती आणि ही कामगिरी जी आहे ती अतुल दिंडे यांच्या माध्यमातून पाहायला भेटली होती. स्टार्ट यांनी चांगला दिला होता, परंतु या मॅचमध्ये अतुल दिंडे इथे मात्र लवकर बाद झाले आणि त्याचमुळे हा संघ थोडासा अडचणीत येताना दिसला. फक्त पंचवीस धावा पाच षटकामध्ये बनवल्या गेल्या, परंतु आपल्यामध्ये देखील क्षमता आहे, ही क्षमता ओळखावी लागेल. चोवीस येणाऱ्या तीस चेंडूमध्ये आपल्याला पंचवीस धावा रोखायच्या आहेत. आपल्यामध्ये देख सव्वीस धावा रोखायच्या आहेत. आपल्यामध्ये देखील सर्वोत्तम खेळाडू लपलेला आहे. या सर्वोत्तम खेळाडूला आता मात्र जागृत करावं लागेल. त्यासाठी सर्वोत्तम कामगिरी करण्यासाठी सज्ज व्हावं लागेल. चेहरे थोडेसे उदास आहेत, परंतु या चेहऱ्यांवरती आत्मविश्वासाचं बळ आणावं लागेल आणि एक इतिहास लिहिण्यासाठी सज्ज व्हावं लागेल.
कितना रन हुआ? Twenty four.
या संघामध्ये जो संघ जिंकेल तो एस पी स्पोर्ट्स हिटणे संघाबरोबर सेमी फायनल चा सामना खेळताना दिसणार आहे. एस पी स्पोर्ट्स संघ, एस पी स्पोर्ट्स हिटणे संघ आपण तयार राहायचा आहे. यानंतरचे लढत या सामन्यामध्ये जो संघ जिंकेल त्याच्या विरोधात लढत असणार आहे. सव्वीस धावांचं माफक आव्हान ठेवलं आहे. पहिल्याच इनिंगमध्ये भोगावती स्पोर्ट्स संघाला जखडून ठेवलं गेलं पांडुरंग सीसी संघाच्या माध्यमातून. फक्त सव्वीस धावा धावफलकावरती यांच्या माध्यमातून लावल्या गेल्या आहेत. पाहूया या सव्वीस धावांचा पाठलाग कशा प्रकारे इथे मात्र पूर्ण केला जाईल. सलामीची जोडी संदीप संदीप मकवाना आणि त्याचबरोबर पप्पू रामगुडे सर मैदानावरती आले आहेत. कित्येक वर्ष क्रिकेटच्या पटलावरती अधिराज्य गाजवणारं हे नाव नॉन स्ट्राईकला आपण पाहतोय. Pappu Ramgude sir Ratnagiri champion trophy गाजवली. त्याचबरोबर अशा त्याचबरोबर पुणे क्रिकेटमधील एक सर्वोत्तम नाव म्हणून ज्यांना ओळखलं जातं तेच पप्पू रामगुडे नॉन स्ट्राईक वरती पाहायला भेटतात. आणि कोल्हापूरचा एक सितारा म्हणून ज्यांना पाहिलं जातं संदीप मकवाना, कोल्हापूरचा स्टार म्हणून ज्यांना ओळखलं जातं संदीप मकवाना यांच्या विरोधात कोण आहेत? अतुल दिंडे. आजच्या दिवसामध्ये हे वादळ लवकर शमवलं गेलंय, परंतु या वादळाला आपली एक तुफानी गोलंदाजी करावी लागेल. अपोजिट संघावरती जर दडपण सा तीस चेंडूमध्ये सव्वीस धावा जर रोखायच्या असतील तर अतुल दिंडे यांना सर्वोत्तम कामगिरी गोलंदाजीमध्ये करावी लागेल. परंतु इथे मात्र संदीप मकवाना ब्रँडेड षटकार पाहायला भेटतोय सहा धावेसाठी. मित्रांनो, हार मानून चालणार नाही आहे. चेहऱ्यावरती उदासीचं वातावरण निर्माण झालंय, परंतु याच याच सामन्यामध्ये लोअर स्कोरिंगच्या मॅच देखील चांगल्या प्रकारे जिंकता येऊ शकतात. त्याचा प्रत्येक कित्येक वेळा क्रिकेटच्या मैदानावरती आलाय, परंतु त्यासाठी स्वतःच्या खेळीवरती विश्वास आणि स्वतःच्या मनामध्ये आत्मविश्वास हा असणं गरजेचं असणार आहे. पाहूया आत्मविश्वासाने कामगिरी करतील का अतुल दिंडे यांना आपला क्लास इथे मात्र दाखवावा लागेल. परंतु दुसऱ्या चेंडूवरती पुन्हा एकदा संदीप मकवाना ब्रँडेड षटकार पाहायला भेटतोय. संदीप मकवाना यांनी देखील कित्येक मैदान गाजवले, यांच्या देखील नावाचा चर्चा वारंवार कोल्हापूर विभाग असेल, कोकण असेल परिसरामध्ये यांच्या देखील नावाची चर्चा वारंवार घेतली जाते.
ओमकार ओमकार बॉस म्हणून आता.
ओमकार बॉस यांच्या चेहऱ्यावरती थोडंसं हास्य दिसतंय, कारण का त्यांचा संघ सेमी फायनल मध्ये दाखल झालाय. परंतु ही कामगिरी या सामन्यामध्ये महत्वाच्या सामन्यामध्ये करता आली नाही आहे. पहिल्या तीन दिवसा पहिल्या चार दिवसामध्ये आपण कष्ट घेतलेत, या चार दिवसाचं फळ आपल्याला आजच्या दिवसामध्ये मिळणार होतं. त्यासाठी या सामन्यामध्ये सर्वोत्तम कामगिरी करण्याची संधी होती, परंतु याच सर्वोत्तम कामगिरीला साकारू शकले नाही आहेत. संदीप मकवाना यांच्या माध्यमातून गोलंदाजाला सन्मान दिला जातोय. चांगल्या चेंडूचा सन्मान करणं हे देखील एका सर्वोत्तम खेळाडूचं लक्षण आहे आणि हा सर्वोत्तम खेळ संदीप मकवाना यांच्या माध्यमातून खेळला जातोय. फलंदाजीसाठी आले पुणे विभागातील एक सर्वोत्तम नाम म्हणून ज्यांची ओळख आहे तेच पप्पू रामगुडे सर. रत्नागिरी चॅम्पियन ट्रॉफीमध्ये त्र्याण्णव धावांची खेळी अजूनही सर्व प्रेक्षकांच्या मनात, हृदयात आहे. त्याचबरोबर निलेश राणे ट्रॉफी निलेश राणे ट्रॉफी, युवराज काँग्रेस चषक अशा मोठमोठ्या स्पर्धेमध्ये यांनी षटकार आणि चौकारांची आतषबाजी यांच्या माध्यमातून देखील पाहायला गेले. कित्येक रेकॉर्ड यांच्या नावावरती राहिले आहेत. पाच चेंडूमध्ये पाच षटकार, सहा चेंडूमध्ये सहा षटकार अशा वादळी खेळ्या यांच्या माध्यमातून देखील खेळल्या गेल्या आहेत. पंचांचा निर्णय आलाय, नो चेंडूचा इशारा इथे मात्र पंचांच्या माध्यमातून पाहायला भेटलाय आणि या चेंडूवरती धाव आले एक, धावसंख्या जाऊन पोहोचली आहे एकवीस धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. जवळजवळ विजय जो आहे तो पहिल्या षटकामध्ये साकार केला जाईल की काय पाहूया. जिंकण्यासाठी फक्त आणि फक्त पाच धावांची गरज. आडव्या बॅटने फटक्याला सजवलाय, हा चेंडू जातोय सरळ सीमारेषा पार, चौकार चार धावेसाठी. आता मात्र बरोबरी झाली आहे, पंचवीस धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. पहिल्या षटकामध्ये तब्बल पंचवीस धावा इथे मात्र धावफलकावरती, म्हणजे हा विजय अक्षरशः सोपा विजय झालाय पांडुरंग सीसी संघासाठी. परंतु या स्पर्धेमध्ये भोगावती स्पोर्ट्स संघाचा देखील खेळ वाखणण्याजोगा राहिलाय. याच संघाचे हिरो ठरले वारंवार ज्यांचं नाव आपण घेतोय तेच अतुल दिंडे. या मॅचमध्ये नक्कीच निराशाजनक कामगिरी राहिली, परंतु साखळी सामन्यामध्ये यांची बॅटिंग अफलातून बॅटिंग आपण पाहिली देखील आहेत. याचबरोबर याच पहिल्या षटकामध्ये चौकार ठोकून या मॅचला संपवलं गेलंय, फिनिश केलं गेलंय. भोगावती स्पोर्ट्स आडलक आपला प्रवास इथे मात्र संपन्न होतोय, संपुष्टात येतोय. परंतु आपण देखील चांगल्या प्रकारे कामगिरी केली आहे. आपण देखील निराश होऊन चालणार नाही आहे. नव्या जोमानं, नव्या ढंगाने आपण आपल्याला पेश करायचं आहे. पुढील वाटचालीसाठी भोगावती स्पोर्ट्स संघाला शुभेच्छा देखील असतील. आणि त्याचबरोबर पांडुरंग सीसी संघाचे कर्णधार बबलूजी मांगुरे सर, आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. आणि त्याचबरोबर अपोजिट संघ जो आहे एस पी स्पोर्ट्स इटनी कर्नाटकी ब्रँड पाहायला भेटणार आहे यानंतर आपल्याला.
Pandurang C C आपली फिल्डिंग लवकरात लवकर लावून घ्यायचं आहे. एस पी सोट आपले फलंदाज लवकरात लवकर ग्राउंडमध्ये पाठवायचे आहेत.